खोट्या जात प्रमाणपत्रावरून शहादा तालुक्यात वाद. बिरसा फायटर्सचा प्रांताधिकाऱ्यांना निवेदन, गैरआदिवासींना अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र न देण्याची मागणी. शहादा प्रतिनिधी, Lokseva News चोवीस तास. शहादा तालुक्यात अनुसूचित जमातीच्या आरक्षणावर खोट्या जात प्रमाणपत्रांच्या माध्यमातून गैरआदिवासी घुसखोरी करत असल्याच्या तक्रारी वाढल्या आहेत. याविरोधात बिरसा फायटर्स संघटनेने प्रांताधिकारी शहादा यांना निवेदन सादर केले. संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा आणि अरुण पावरा यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन देण्यात आले. निवेदनात टोकरे कोळी समाज व अन्य गैरआदिवासींनी खोट्या पुराव्यांच्या आधारे अनुसूचित जमातीची प्रमाणपत्रे मिळवल्याचा आरोप करण्यात आला आहे. प्रांताधिकाऱ्यांच्या माहितीनुसार, शाळांतील जुने दाखले खोट्या पुराव्यांसह सादर केल्याच्या तक्रारींची चौकशी सुरू असून शाळांमध्ये रजिस्टरची तपासणी सुरू आहे. बिरसा फायटर्सने म्हटले की, अशा बनावट प्रमाणपत्रांमुळे हजारो खरे आदिवासी उमेदवार नोकऱ्यांपासून वंचित राहिले आहेत. सरकारने अद्याप बारा हजार पाचशे पदे रिक्त ठेवलेली असताना खोट्या जातप्रमाणपत्र धारक लाभ घेत आहेत. विशेष म्हणजे, माजी आमदार लताबाई सोनवणे यांचे जातप्रमाणपत्र देखील अवैध ठरले असून, टोकरे कोळी समाज अनुसूचित जमातीत येत नाही, हे न्यायालयीन निर्णयावरून स्पष्ट झाले आहे. बिरसा फायटर्सने इशारा दिला की, जर गैरआदिवासींना जातप्रमाणपत्र देण्याची प्रकरणे पुन्हा आढळली, तर प्रांत कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडले जाईल. संपादकीय टिप: हा प्रकार अनुसूचित जमातीच्या अस्तित्वावर आणि हक्कांवर थेट आघात करणारा असून, प्रशासनाने तत्काळ कठोर कारवाई करावी, अशी मागणी जोर धरू लागली आहे. आपली हक्काची बातमी Lokseva News चोवीस तासवर.
प्रांत अधिकारी कार्यालय शहादा येथे काही लोक खोट्या कागदपत्रांच्या आधारे एकोणीसशे पन्नास पूर्वीच्या दस्तावेजांमध्ये फेरफार करून शाळेमध्ये ज्या नोंदी आहेत त्याच्यामध्ये बदल करून आदिवासींचे खोटे जात प्रमाणपत्र मिळवत असल्याची माहिती आम्हाला बिरसा फायटर संघटनेला मिळताच आम्ही माननीय प्रांत अधिकारी शहादा यांना आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे एक निवेदन दिलेलं आहे. माननीय प्रांत अधिकारी यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की असे जे कोण खोटे दस्तावेज बनवत आहेत, कागदपत्रांमध्ये बदल करत आहेत, अशांची आम्ही शाळेमध्ये चौकशी लावलेली आहे. बोगस आदिवासींनी आमच्या मूळ आदिवासींच्या लाखो नोकऱ्या भडकवलेल्या आहेत. त्यामुळे बारा हजार पाचशे अधिसंख्य पदे सरकारला निर्माण करावी लागली. ही पदे अजूनही सरकारने भरलेली नाही आहेत. बऱ्याच लोकांनी खोट्या कागदपत्रांच्या आधारे, खोट्या जात प्रमाणपत्राच्या आधारे आदिवासींच्या लाखो नोकऱ्या भडकावल्या, आदिवासींच्या सवलती ते घेत आहेत. त्यामुळे आदिवासी समाज अजूनही विकासापासून कोसो दूर आहे. ज्यांचे खरोखरच खरे पुरावे आहेत त्यांना आम्ही बिलकुल विरोध करत नाही, परंतु जे खोटे पुरावे बनवत आहेत, दस्तावेजामध्ये बदल करत आहेत, अशांचा आम्ही पूर्वीही विरोध करत होतो, आताही विरोध करत आहोत. असे जे कोण खोटे प्रमाणपत्र बनवत आहेत, खोटे दस्तावेज बनवत आहेत, त्यांच्यावरती कायदेशीर कडक कारवाई करावी अशी आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे माननीय प्रांत अधिकारी शहादा यांच्याकडे मागणी केलेली आहे. जय बिरसा.